नमस्कार मित्रांनो, आम्ही आलो आहे शिवखोडीला जाताना एका हॉटेल. काय हॉटेलचं नाव आहे? डुग्गर ढाणी. डुग्गर ढाणी हॉटेल. इथं ह्या पद्धतीने जेवण मिळालं. टेबल आपल्या छोटे टेबल, या गाद्या बसायला एकदम भारी. AC BC hall पण एकच नंबर. इकडे पण टेबल छोटे, पण टेबल कोणी बसलं नाही, सगळे खाली बसून जेवण केले आणि एकदम घरच्यासारखं. लस्सी सुद्धा एक नंबर लस्सी मिळाली एकदम. म्हणजे नाही, ग्लास आला शिल्लक ग्लास होते. जेवण झालं. जेवण कसं काय झालं? एकच नंबर जेवण झालं आणि एकदम घरगुती पद्धतीने जेवण मिळालं. म्हणजे असं वाटलं नाही की बाहेर जेवलं पण. हा डुग्गर धनी ढाबा, एकदम निसर्गरम्य वातावरण. हा जम्मू काश्मीरचा नजारा. स्वयंपाकाचे रूम दाखवतो मग. स्वयंपाक रूममध्ये एकदम जबरदस्त, म्हणजे लेडीजच स्वयंपाक बनवतात इथल्या. तेलकट नाही का आणि चपाती एकदम साधी. किचन दाखवतो माझ्या इकडचं किचन, एकदम घरगुतीसारखं किचन. हे आता धुई दोन दोन चालू आहे. इथं स्वयंपाक केला तिने. चुलीवर चपात्या, तवा लय भारी, एकच नंबर. एकदा डोंगरचा नजारा बघून घ्या. लोणचं तर एक नंबर होतं. असं वाटलं घरी एखाद्या म्हाताऱ्याने बनवलं. व्हिडिओ चालू है माझी. ये माजी ने हमको खाना खिलाया है, एक नंबर बढ़िया खाना, इतना अच्छा क्वालिटी मिला कि बस एक ही नंबर. ठीक है, आते बारी हम इधर ही खाना खाने पाएंगे. आते बारी इधर खाना खाएंगे. जेवण कसं आहे? बाहेर या सगळे जेवण झाल्यावर एकदा एकदा त्या मालकीन बाईला भेटून.
मक्की रोटी बनायची का?
मक्खी बोले तो.
विचारता संध्याकाळी येशील तो.
छा.
हम वो बनाते हैं जो चावल में सब्जी डाल के, वो क्या बोलते हैं?
ये बहन जी ने हमको खाना खिलाया, एक ही नंबर, बहुत बढ़िया.
डाल के वो बनाते हैं, बीच में सब्जी डाल के चावल बनाते हैं।
ये कीजिए.
बनानी क्या बोलते हैं उसको?
कौन सी रोटी बोले आप?
खिचड़ी, खिचड़ी.
खिचड़ी रोटी.
हाँ, खिचड़ी. सब्जी डालते हैं, सब्जी सब्जी डाल के चावल में.
हाँ, वो चावल खिचड़ी, हमारे इधर खिचड़ा बोलते हैं उसको. तुम क्या बोलते?
हमारे बोलते हैं इधर.
गाडी बजने लग गई.
भी ऐसे बोलते हैं भी, क्या बोलते हैं?
एकच नंबर जेवण. कधी जर आले जेवायला तर नक्की या.
आपण जेवू भोपळा.
हा, आम्ही येतो.
आला येताना आपण जेवूनच जाणार.
शिव कुठं तू पाणी बॉटल घेतली असता?
आपल्या.
क्या यूट्यूब यूट्यूब चॅनल आहे, काढ देतो.
यूट्यूब व्हिडिओ बना.
हा, ए हा, त्या हॉटेलचं नाव बघून घ्या. हॉटेलचं नाव बघून घ्या. हा, यूट्यूब.
हा, उलट दिसा ना.
डुग्गर धानी, डुग्गर धानी ढाबा. आपल्याकडे काही पण वेळ नाव ठेवते, पण डुग्गर धानी.
एकच नंबर.
अवश्य या, खूप सुंदर जेवण आहे.
पोटभर जेवलं.
लोणचं लय आवड मला.
लोणचं लय
आपल्या पद्धतीने लोणचं एकच नंबर होतं आपल्या.
आचार एक नंबर.
एक नंबर.
चला, धन्यवाद.
एकच नंबर जेवण झालं. चला, गाडी निघाली. चला, पटापटापट चला.
आम्ही बी निघतो आता.
हा, तू येते तू.
एक नंबर.
हा, लस्सी प्यायला तरी. ते मग चप्पल राहील, चप्पल राहील.
हे कार्ड मी गंगापूर मध्ये चिकन जाणार. कोणाला ऍड्रेस लागत असेल तर गंगापूरला या.
आणि हे बा, हे या भीती सारलेले आहेत. शान सारवण्याच्यावर हे डिझाईन काढले.
त्याच्यात गावाचा भुसा आहे.
गावाचा बोसा. एकच नंबर. चला, गाडी निघाली. गाडी आमची.
गाडीवाले टाकला करू राहिला.
तुळस, तुळस एकच नंबर. आपल्याकडे तर तुळस भेटणार बी नाही अशी. काय तुळस आहे रे बाप.
क्या खुशबू आहे.
तुळस वास अहो, ताई वासले भारी तुळशीचा. अरे बाप, आपल्यापेक्षा भारी सेंटर वास आहे.
वा वा.
कसं आहे तुळस?
छान.
डोंगरातली तुळस पण भारी वाटते ना. अश्विनी, जेवण कसं काय झालं? युट्यूबला सांग ना. ही पहा कावळे पाटलाची लेक, माझी पण लेक, पण मग ही कॅमेऱ्यात नका दाखवून, मला लाज वाटते म्हणे. हा, कसं काय झालं जेवण?
एकच नंबर.
लोणचं कसं काय लोणचं?
हा, लोणचं आपलं गावरान आपल्याकडचं.
लोणच्याचं दांगडू सगळा.
नाही, लोणचं भारी होतं.
चला, निसर्गरम्य वातावरण. यांना कॅमेरा द्यायचं. हा, गाडी पण त्यांचीच आहे. गाडी घेतो मी, हेड आहे का? तर मी का मागायला त्याच्या मागे घेऊन जायला. ही गाडी आम्हाला सोडायला येईल त्याला. वातावरण लय भारी आहे बाय. काय असेल मस्त वातावरण लय एक नंबर. वातावरण जर पाहायचं म्हटलं नाही, विषयच नाही, नाद करायचा नाही. ऐक ना दाजी?
हो, एकच नंबर.
पण गरमाट कसं काय?
आज गरम व्हायला जादा.
टेम्परेचर इतकं भयान आहे, काहीच सुधरत नाही, काय करा.
पोरं तिकडे गेले बरं का, ते पुलातलं तिकडे.
चल, गाडीत कोण कोण बसलं बघतो. माणसं लय पांगते. माझे तर गुडघे दुखून गेले. सोपं नाही बाबा. चला, आले का रे चिल्लर पार्टी साहेब? आरंभ वैजापूरकर. चला, तिडीवाडी, वैजापूर, शूर बंगला, संभाजीनगर. चला, भेंडा कोकणात.
चला कावळे पाटील, चला चला लवकर. दादूला कपडे काढून टाकले माझे.
अरे दादू.
हे आले आपले इकडे कर कॅमेरा. हे शुभम साठे सगळं पुढे. हा आदित्य होय पुढे तुमचं.
बालाजीचे गाणे लावले.
हे आपले लखन भाऊ. स्वयंपाक नाही आवड यांना, हे जेवले नाही. आचार्य दुसऱ्या हातचं कधी आवडत नाही, आहे की नाही?
Hi guys.
Hi guys. बोला ना. नको नको, मी बरे माग पुढंच. मला करमत माग नाही. मी पुढं नसतो येत. एवढ्या गर्दीत नसतो येत आपण. भैया, घुमा लो गाडी तब तक. आता त्यांनी लावले त्यांचे गाणे. आतापर्यंत आम्ही आमचे गाणे वाजवले, त्यांना काही समजलं नाही. पण आता त्यांचं त्यांचं लाव, त्यांचं त्यांचं लावते ना आता. हा, या दोन दोन जण राहिले आमच्या. कावळे मॅडम आल्या, कावळे मॅडम आल्या. चला चला, जेवण कसं काय सगळ्याचं?
एक नंबर.
हर हर महादेव, जय भोलेनाथ. बाय बाय. महादेव महादेव. चला, बाय बाय, जय. चला, इथला व्हिडिओ इथपर्यंत. व्हिडिओ जर आवडला, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पुन्हा एकदा बाहेरचा परिसर बघून या. काचेतून दाखवतो, एकच नंबर. कसं काय वाटलं परिसर? चला, बाय बाय. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. आणि कमेंटमध्ये कळवा कसं काय झालं व्हिडिओ.